असावा. आणि म्हणून राजाराम महाराजांना त्यावेळी निर्णय घेण्याची ताकद होती. अलीकडे सत्तेसाठी कुठल्याही पक्षात जायला लोक तयार आहे, सत्तेसाठी काही करायला तयार आहे महाराज, काही करायला तयार आहे. पण त्यावेळी सत्ता नको होती का येसुबाईंना, राणी येसुबाईंना? अरे सत्तेसाठी नाही तर जनतेसाठी निर्णय घेतला. राजाराम महाराजांना गादीवरती बसवलं, स्वराज्याचे धनी बनवलं आणि स्वतः महाराज औरंग्याच्या ताब्यात गेल्या. एक नाही महिला मंडळ, किती वर्ष ताब्यात जाव्या हो, किती वर्ष कैदेत राहाव्या? एक नाही, दोन नाही, 1689 मध्ये त्यांना कैद केलं होतं महाराज, 1689. आणि 1720 मध्ये त्यावेळी माझ्या येसुबाईंची सुटका झाली महाराज. किती? 1620 मध्ये. अरे 29 वर्ष, किती महिला मंडळ बोला, 29. अंगावरती क्षारे येतील, अंगावरती क्षारे. किती दुःख काढलं असेल हो तिने, किती दुःख काढलं असेल माझ्या येसुबाईने. अरे वय वर्ष 30 होतं कैदेत गेल्यानंतर आणि वयाच्या 60व्या वर्षी कैदेतनं सुटका झाली. आणि त्यानंतर जर बघितलं पुढे 20 वर्ष, 20 वर्ष राजांना त्या ठिकाणी किंवा शाहू राजांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं, परत स्वराज्याचा गाडा चालवला. सांगण्याचं तात्पर्य काय माहिती, प्रभू रामचंद्रांना 14 वर्षाचा वनवास मिळाला. किती? 14. पांडव सुद्धा वनवासात होते, 12 वर्षाचा वनवास पांडवांना मिळाला. पण स्वराज्याचं राखण करणारी, स्वराज्यासाठी निष्ठेनं जगणारी, स्वराज्यासाठी सर्वस्वपणाला लावणारी, जिनं तिच्या पतीच्या 40 दिवसाच्या यातना तिला माहिती होत्या, त्या 40 दिवसात रायगडावरती तडफड करत होती, तडफडत होती, कशा पद्धतीनं मालकाला सोडलं जावं, कशा पद्धतीनं शंभू राजाला सोडवलं जावं. अरे एक एक दिवस यातना, नरक यातना तिनं भोगल्या आणि 29 वर्ष औरंग्याच्या ताब्यात, औरंग्याच्या कैदीमध्ये सहन केले. इतके दुःख सहन करणार माझी महाराणी येसुबाई, तिला सुद्धा विसरता कामा नये महिला मंडळ, त्यांना सुद्धा विसरता कामा नये. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं ना, तशा महाराणी येसुबाईनं सुद्धा तेवढं स्वराज्यासाठी बलिदान दिलंय. विठ्ठला विठ्ठला. हो. आणि म्हणून मी नेहमी सांगते, ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला.
म्हणून का आली तो मुक्ताईचा ज्ञानदेव.
महाराज ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी तुम्हा आम्हाला दिली ना, हे मुक्ताईचे उपकार आहे तुमच्या आमच्यावरती. ज्यावेळी ज्ञानोबारायांनी ताटीचा दरवाजा लावला आणि रागानं लालबुंद झालेले ज्ञानोबाराय त्याही वेळी समाधिस्थ झाले असते. समाजाचा राग आलेला ज्ञानोबारायांना आणि त्या ताटीतनं बाहेर काढणं साधूला एवढं सोपं नव्हतं, पण माझ्या मुक्ताईनं त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा आणि मुक्ताईनं म्हणावं, दादा योगी पावन वनाचा साही अपराध विश्व रागानं लालबुंद झालं ना दादा. विश्वरागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी. संतांनी पाणी व्हावं दादा, संतांनी पाणी व्हावं. विश्वपट ब्रह्मोदरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानोबारायांनी ताटीचं दार उघडावं आणि मुक्ताईच्या जवळ जावं. अरे मुक्ताईच्या खांद्यावरती डोकं ठेवावं आणि ढस धसा ज्ञानोबारायांनी रडावं. इवलीशी 7 वर्षाची मुक्ताई आणि ज्ञानोबा रडतायत. मोठा भाऊ रडतोय ना, त्यावेळी माझ्या मुक्ताईला मुक्ताईनं ज्ञानोबारायांच्या पाठीवर तर डोक्यावरनं हात फिरवावा आणि त्यावेळी ज्ञानोबारायांनी सांगावं, मुक्ते अगं किती वर्ष झाले असा आईचा हात नाही फिरला. आई बाबा अर्ध्या रात्री सोडून गेले मुक्ते, नाही आम्हाला कळालं, नाही कळालं ग मुक्ते. पण आज मुक्ते तू माझ्या डोक्यावरनं हात फिरवते ना मुक्ते, आज तुझा हात मला रुक्मिणी सारखा वाटतो ग, रुक्मिणी सारखा वाटतो. लक्षात ठेवा, आई बाप गेले ना.